गडचिरोलीच्या दंडकारण्याच्या जंगलात 4 दशकांपासून हिंसाचार आणि भीती पसरवणारी नक्षली चळवळ आज नव्या टप्प्यावर आली आहे. सोनू भूपती, जो माओवादी पॅलेट ब्युरो आणि केंद्र समितीचा सदस्य आहे, त्यांनी आपले शस्त्र खाली ठेवले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातून संविधानाची प्रत स्वीकारली आहे. ही घटना म्हणजे गडचिरोलीतील नक्षलवाद्यांच्या चळवळीत झालेला ऐतिहासिक बदलच म्हणायला हवा. हिंसेच्या मार्गावर चालणारा नक्सलाइट माओवादी नेता सोनू भूपती आणि त्याच्या 61 साथीदारांनी पोलिसांसमोर आत्मसमर्पण करून संविधानाच्या मार्गावर पाऊल टाकलं. या सगळ्या घडामोडीचा एकंदरीत आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर देवरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख साळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेले हे आत्मसमर्पण केवळ शस्त्र खाली ठेवण्याचे काम नव्हते, तर लोकशाही आणि संविधानाच्या मार्गावर चालण्याचं प्रतीक ठरले. याबाबत फडणवीस म्हणाले की भूपतीचे आत्मसमर्पण हे दंडकारण्यातील हिंसक चळवळीच्या समाप्तीकडे महत्वाचं पाऊल आहे. महाराष्ट्रातील नक्षलवाद संपत आहे, पण खरा धोका हा शहरी नक्षलवादाचा आहे. ही लढाई शहरी नक्षलवाद विरुद्ध संविधानाची आहे आणि यात विजय संविधानाचा होईल असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. 4 दशकं हिंसेचे साम्राज्य उभारणारा भूपती आता लोकशाहीत परतला आहे. गडचिरोली पोलीस, गृह मंत्रालय आणि केंद्रीय गृह मंत्रालय यांच्या सहकार्यामुळे ही मोठी कामगिरी साध्य झाली आहे. गडचिरोली पोलीस मुख्यालयात मुख्यमंत्री फडणवीस यांनी 20 नक्षलवादाचे प्रातिनिधिक स्वागत केले. राज्य सरकारने सांगितले की हिंसा आणि संविधानाबाहेरचा मार्ग स्वीकारणं हा खरा धोका आहे. आज गडचिरोलीत हिंसेच्या आवाजाऐवजी शाळेच्या घंटा वाजतात. जंगलात बंदुकीच्या ऐवजी मुलांच्या हस्ताचे आवाज ऐकू येतात. विकासाचे प्रकल्प, शाळा, रस्ते, पाणी, विजेची सोय, आरोग्य केंद्र हे सर्व दुर्गम आदिवासी भागात पोहोचत आहे, ज्यामुळे नक्षली चळवळीला पाठिंबा कमी होत चाललेला आहे. फडणवीस यांनी सांगितले की गडचिरोलीत हिंसेचे बीजे नव्हे तर विकासाचे बीजे रोवायचे आहे. सोनू भूपती तेलंगणातील पेदामपल्ली गावचा असून अर्थशास्त्राचा पदवीधर आहे. 1980च्या दशकात रॅडिकल स्टुडंट्स युनियन मधून तो पीपल्स वॉर या समूहात सामील झाला. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवरील नक्षली कारवायांमध्ये त्याचा मोठा वाटा होता. सीपीआय माओवादी पक्षाने त्याला पॅलेट ब्युरो आणि लष्करी कमान प्रमुख केले. त्याच्यावर 5.5 ते 6 कोटी रुपयाचे बक्षीस जाहीर होते. गेल्या काही वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त मोहिमांमुळे गडचिरोलीत नक्षली मुवमेंटवरचा दबाव कमी झालेला आहे आणि वैचारिक मतभेद आणि शांतीवार्ताच्या मागण्यानंतर भूपतीने आत्मसमर्पण सुद्धा केले. त्याची पत्नी तारक्का यांनी यावर्षी 1 जानेवारी रोजी आत्मसमर्पण केले आणि सध्या त्या पोलीस पुनर्वसन शिबिरात आहेत. कुटुंबातील सदस्यांचे आत्मसमर्पण भूपतीवर दबाव वाढणारे ठरले. या घटनेबाबत राज्यात नक्षली आणि माओवादी विचारसरणी विरोधात सक्रिय काम करणाऱ्या विवेक विचार मंचाचे मत आहे की केंद्र आणि राज्य सरकारच्या कारवाईमुळे नक्षली आणि माओवाद्यांना आता दुसरा मार्ग उरलेला नाही. विकासाचा प्रभाव आदिवासी भागात पोहोचल्यामुळे लोकांना नक्षली चळवळीतला फॉलपणा दिसलेला आहे. आता सर्वांना स्पष्ट दिसते की विकासाचाच मार्ग हा सुरक्षतेचा मार्ग आहे. जसा जसा जंगलातील नक्षली मुवमेंट संपत आहे, तसाच शहरी माओवाद थांबवण्यासाठी राज्य शासनाने जनसुरक्षा कायद्याची कठोर अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. तर प्रेक्षकांनो, आज गडचिरोलीने दाखवले की गोळीपेक्षा संवाद आणि हिंसेपेक्षा संविधानात जास्त शक्तिशाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, MahaMTBच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.